जरा टच केला तर हे गोल होतो आणि पैशासारखा तयार होतो. हे बघा, आम्ही हा सगळा डोंगर चालत आलाय.
हो हो.
कोणतं गाव तुमचं?
नांदगाव.
नांद
माझं नाव धनाजी बाबूराव पाटील, नांदगाव.
नांदगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
ता येस,
आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि आजचं तुम्ही महाप्रसाद इथं ठेवलेला आहे.
पहिला सोमवार. हो.
निसर्गाच्या कुशीत विसावलेलं एक छोटंसं गाव कालवडे आणि समोरच उभा आहे महादेव डोंगर, जणू गावचा रक्षक. आज श्रावण सोमवार, महादेवांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहोत आम्ही या पवित्र डोंगरावर. या डोंगरात फक्त हिरवळ नाही, मनाला एकदम शांती देणारं ठिकाण आहे. डोंगराकडे पाहिलं तर एकदम मन शांत होऊन जातं हे हिरवळ पाहून. डोंगरावरून गावाकडे पाहिलं की वाटतं आपण स्वर्गात आलो आहोत. धुक्याच्या पदराखाली झाकलेलं आमचं गाव शांत, निसर्गरम्य, आपलंच असं वाटतं. हे आहे आमचं कालवडे, निसर्गात न्हालेलं, देवाच्या सानिध्यात नांदणारं गाव. तर नमस्कार मंडळी, मी Sandip karande तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. महादेव डोंगर आणि आमच्या डोंगरावरून दिसणारं आमचं एक कालवडे गाव.
हर हर mahadev.
हर हर mahadev.
मित्रांनो, आज अठ्ठावीस जुलै आहे आणि आम्ही आलेलो आहोत आमच्या डोंगरावरती. महादेव डोंगर म्हणून आहे आणि माझ्या पाठीमागं बघत असाल महादेव मंदिर दिसतंय. आणि आज श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि आज आरतीसाठी आज आम्ही इथं ज- सर्व जमा झालेलो आहोत. तर भरपूर निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी, एकदम शांत. पाहताय मंदिरापाशी आरतीसाठी भाविक जमा होत आहेत. इथे महाप्रसाद पण आजचा चालू आहे. आणि डोंगराच्या पश्चिमेला साईडला जर पाहिलं तर हे आमचं गाव दिसत आहे, एकदम ढगात आणि एकदम झाडीत एकदम बसलेलं असं निसर्गरम्य वातावरणात. आणि आज श्रावण पहिला सोमवार असल्यामुळं आज आम्ही इथं दर्शनाला आलेलो आहोत. तर चला पाहूया, घेऊया दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर महाप्रसाद देखील आहे, ते पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी हार गळा कासे पीतांबर.
तर मित्रांनो आता दर्शन झालेलं आहे. तर चला मित्रांनो, हे बघताय त्याला आम्ही पैसा किडा म्हणतो. त्या किड्याला जरा टच केला तर हे गोल होतो आणि पैशासारखा तयार होतो. हे बघा, आम्ही त्याला पैसा किडा म्हणतो. हा पैसा किडा आहे, गोल झालेला. श्री
रखुमाई विठ्ठल रखुमाई
आणि पाहतोय आपण इथं एक आजी आलेले आहेत. आजी नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव आहे सुशीला.
सुशीला. इकडे घ्या का साईडला, म्हणजे बोला येईल आपणाला. हळू या घसरल. तर आपल्यापाशी इथं आजी आलेले आहेत मंदिरात, डोंगर पायी चढून आलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. आजी किती वर्ष झाली येत आहे तुम्ही महादेवाला?
महादेवाला होय?
हा
आज दोन साल आली होती आणि त्याच्यावर आज आली.
बर. आता तुम्ही हा सगळा डोंगर चालत आलाय.
हो हो.
कोणतं गाव तुमचं?
नांदगाव.
नांदगाव. किती वय आहे तुमचं?
माझं वय बघा पंच्याहत्तरच्या पुढं आहे.
पंच्याहत्तरच्या पुढे आहे आणि सगळा डोंगर तुम्ही चालत आलाय. छान वाटलं ना?
आता काय करायचं, पोरांची पोरांची गाडीच वर चढण झाली. आम्ही दोघं पण नवरा बायको, आमचा मुलगा घेऊन आलाय.
चालत आलेला आहे. अरे वा, छान वाटलं तुम्हाला याला.
हम्म.
चला ठीक आहे, धन्यवाद. ओके. तर मित्रांनो बघा, पंच्याहत्तर वर्षाच्या आजी आहेत आणि त्या डोंगर पायी चढून वरती आलेले आहेत. आपण पाहतोय.
तिकडे बी लावू का सर्वांना?
हम्म तर गणेश भाऊ हजर राहिलेले आहेत.
मला तुमचा डाऊट आला होता मिलिटरीवाला.
तर सर्व भाविक ते आलेले आहेत आपल्या डोंगरावरती. बघूया. आणि महत्वाचं म्हणजे इथं महाप्रसाद चालू आहे. तर डोंगरावरती फार छान पद्धतीचं महाप्रसादाचं काम आज चालू आहे.
तर महाप्रसाद आजचा कोणी दिलेला आहे ते आपण सविस्तर आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजचा जो महाप्रसाद आहे ते दोन काका इथं आहेत, आपण त्यांच्याकडून सविस्तर विचारून घेऊया त्यांचं नाव, गाव. काका नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव धनाजी बाबूराव पाटील, नांदगाव.
नांदगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
ता येस,
आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि आजचं तुम्ही महाप्रसाद इथं ठेवलेला आहे.
पहिला सोमवार. हो
छान वाटतंय तुम्हाला?
हो, छान वाटतंय. श्रावणाचा श्रावणामधली पहिला सोमवार आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यानं सुद्धा आता आम्ही महाप्रसाद ठेवलेला आहे. हे माझे थोरले भाऊ.
ठीक आहे, ठीक आहे. तर हर हर mahadev, हर हर mahadev.
हर हर mahadev, हर हर हर
तर मित्र, हर हर mahadev, mahadev
हर हर
mahadev. चला मित्रांनो, थोड्या वेळात आता आरती होणार आहे. आरती झाल्यानंतर महाप्रसादाचा लाभ आपण घेणार आहोत. चला,
माझे हित करती सकळ, करती सकळ, तेची माझे हित करती सकळ, करती सकळ. जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करती सकळ, तेची माझे हित.
आरती चालू आहे आणि आरतीसाठी या गोमाता देखील आलेले आहेत. आपण इथे पाहू शकतो.
मित्रांनो, मंदिराच्याच बाजूला बसलोय. मंदिरावरती झेंडा वगैरे आता लावलेला आहे आणि इतकं शांत वातावरण आहे या ठिकाणी. आता जवळपास सात वाजलेले आहेत संध्याकाळच्या आणि आम्ही बसलोय मस्त दगडावरती. पण इथं आल्यानंतर समजलं की इतकं मनाला शांतता आहे. पुढं भजन चालू आहे, मंदिराच्या साईडला बसलोय आणि एकदम मनाला समाधान भेटतंय. कारण इथं पाहिलं तर सर्व वातावरण असं हिरवगार आहे. म्हणजे वातावरण हिरवगार म्हणण्यापेक्षा निसर्ग बघा कसा हिरवागार आहे आणि एकदम मनाला एकदम शांत वाटतंय. बघा,
मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया,
मोर वरडलेला आवाज वगैरे सगळे एकदम खतरनाक येतंय.
जे माया माझे चित्त यांनी आज या ठिकाणी अन्नदान संत पंगत श्री सोळागिरी महादेव भोलेनाथांच्या चरणी आपली सेवा समर्पित केलेली आहे. दोघंही भारतीय शासकीय सेवेमध्ये पोलीस दलामध्ये होते आणि आता ते रिटायर झालेले आहेत. आणि आज पहिल्या सोमवारी हा श्रावण महिना इतका पवित्र आहे, भोलेनाथांचा हा महिना आहे आणि भोलेनाथ प्राप्त होण्यासाठी स्वतः आईसाहेब पार्वती माता यांनी तपस्या केली, आराधना केली याच महिन्यामध्ये. असा हा पवित्र महिना आहे आणि या पवित्र महिन्यामध्ये आज यांच्या खरोखर पूर्वजन्मीचं पूर्व सुकृत त्यांच्या घराण्याचं, त्यांच्या कुळाचं, म्हणून आज या ठिकाणी अन्नदान करण्याचा योग त्यांच्या कर्मयोगामध्ये आलेला आहे. आणि आता या ठिकाणी संकल्प सोडला जात आहे. काय नाव? राहुल धनाजी पाटील हे आता संकल्प सोडलाय. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहम् आश्रितः प्राणापान समायुक्तं पचामि अन्नं चतुर्विधं. केशवा माधवा गोविंदा गोपाला जेवितवा कृपाळा पांडुरंगा अच्युता वामना दशरथ नंदना जेवितोबा कृष्णा पांडुरंगा कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी जेवितोबा नरहरी पांडुरंगा ऐसी ग्लानी करता विठ्ठल पावला नैवेद्य जेविला नामयाचा अच्युता वामना दशरथ नंदना जेवितोबा कृष्णा पांडुरंगा कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. शंभो हर हर शंभो महादेवा शंभो पुंडलिक वरद हर हर.
तर आता संकल्प सोडलेला आहे आणि आता जेवणाच्या पंक्ती बसलेल्या आहेत आणि महाप्रसाद आता हा चालू आहे. चला, हर हर mahadev.
चालतंय जावा. बॅटरी आहे का? बॅटरी आहे का? छत्री पहिल्या जायच्या संग गाडी गाडी.
काय शिजले हो? अरे हो म्हणते आमच्या ह्या आमच्या संग.
तर मित्रांनो, आता हे अन्नदान झालेलं आहे. आता एक पहिली पंगत उठलेली आहे. जवळपास सर्व मिळून आज तीनशे ते चारशे भाविक इथं आलेले आहेत डोंगरावरती प्रसाद घेण्यासाठी. आणि आठ वाजलेले आहेत संध्याकाळच्या, तरी देखील अजून भरपूर भाविक येत आहेत. तर अशा रीतीनं हा श्रावण महिन्यातला पहिला सोमवार पार पडलेला आहे, तुम्ही पाहिलाय. माझ्या पाठीमागे सगळे जे लाइटिंग दिसते ते कालवडे गावातील दिसत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. हर हर mahadev.
हर हर mahadev.